कोणत्याही पेरणी यंत्राची खताची पेटी आता सडणार नाही. हो हो, तुम्ही खरं ऐकताय, कोणत्याही पेरणी यंत्राची खताची पेटी सडणार नाही. बरेच वेळा होतं काय की आपण पेरणी यंत्र घेतो, पेरणी यंत्र घेतल्यानंतर आपण त्याच्यात सुफला, युरिया, DAP ह्या सगळ्या घटकांची खतं आपण त्याच्यात टाकतो. त्या खतातल्या केमिकलमुळं बऱ्यापैकी खताची पेटी खराब होते. या सगळ्यांवरती मात करण्यासाठी आपण इथं केलेलं आहे की तुम्ही इथं बघू शकता की पूर्णपणे खताच्या पेटीला प्लास्टिक लेअर केलेली आहे, प्लास्टिक कोटिंग केलेलं नाही, हे पूर्णपणे प्लास्टिक लेअर केलेले आहे, जेणेकरून भविष्यात तुम्हाला या खताचं लाईफ 5 ते 10 वर्ष बऱ्यापैकी वाढवून मिळणार आहे. सदर जे प्लास्टिकचं कोटिंग आहे, प्लास्टिकचं लेअरिंग आहे, हे आपण जुन्या पेटींलाही करू शकतो. नवीन पेटींला तुम्हाला प्लास्टिकचं लेअरिंग करून पेटी पाहिजे असेल तर निश्चित आपण खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. सदर सुविधा सध्या सातारा जिल्ह्यात उपलब्ध आहे. रोहितच्या कोणत्याही पेटीला आपण प्लास्टिक लेअरिंग करू शकतो. साधारणपणे अंदाजे याला येणारा खर्च आहे तो 2000 रुपये आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावा व ज्यांच्या पेट्या 1-2 वर्षाच्या जुन्या आहेत व त्या आता सडायला लागलेल्या आहेत त्याही पेट्यांना हे प्लास्टिक कोटिंग करू शकतो. तर याची नोंद सर्व शेतकरी बांधवांनी घेऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा ही विनंती. धन्यवाद.